अरे मार खाएगा.
मराठी बोलने का मतलब तुम्हाला लफड़ा हुआ था ना, तो मनसे के ऑफिस में आए थे संदीप राणे साहब के ऑफिस में.
अरे हमको थोड़ी मालूम है कभी कंपलसरी हुआ.
तर मेहता साहेबांना मला कळकळीची विनंती आहे, तुम्ही अशी एक पोस्ट टाकली असती ना की बाबा तुम्ही अं, सर्व जाती धर्माचे लोक आहेत, कुठे जाती तेढ निर्माण होता कामा नये, मीरा भाईंदरमध्ये शांतता राहायला पाहिजे, हे आवाहन केलं असतं तर मी त्यांना सॅल्यूट केलं असतं की बाबा हा फार मोठा विजनवाला नेता आहे. पण त्यांनी थोडक्यातच त्यांनी थोडक्यातच फक्त मारवाडी आणि गुजरातीचं नाव घेतलं. तर मला त्यांना कळकळीची विनंती आहे की असं कृत्य करू नका, कारण काचेच्या पेटीमध्ये तुम्ही लक्षात घ्या, marathi तुम्हाला येत नसेल तर बोलू नका, पण त्याचा अपमान पण सहन केला जाणार नाही. लक्षात घ्या, महाराष्ट्र आहे, महाराष्ट्राची संस्कृती तुम्हाला आजमायला पाहिजे.
संपूर्ण महाराष्ट्रामध्ये हिंदी मराठीचा वाद हा चव्हाट्यावरती असताना महाराष्ट्र शासनाने जी आर काढला, हिंदी भाषा ही सक्तीची. यानंतर संपूर्ण महाराष्ट्र पेटला आणि marathi माणसाची, marathi जनतेची ताकद त्यांना समजली आणि सरकारने हा जी आर रद्द केला. हे संपूर्ण गोष्ट कुठेतरी निवाळत असताना, आनंद उत्सव साजरा करत असताना मीरा भाईंदर शहरामध्ये काल एक गालबोट लागणारी गोष्ट घडली. मराठीला विरोध करणारा एक परप्रांतीय असू दे, त्यांनी महाराष्ट्र सैनिक तिकडे उपस्थित असताना marathi बाबत त्यांनी अभिप्राय केला, त्यांनी अपराध केला आणि याच गोष्टीच्या अनुषंगाने तिकडचे महाराष्ट्र सैनिक जे असतील यांनी त्यांच्या कानशिलात वाजवले. कानशिलात वाजवल्याच्या नंतर आज ही घटना संपूर्ण मीरा भाईंदर शहरामध्ये वाऱ्यासारखी पसरली आणि या संपूर्ण घटनेनंतर काशीमीरा पोलीस ठाण्यामध्ये त्या मनसैनिकावरती गुन्हा दाखल झाला. परंतु ह्या विशेषतः या गोष्टीवरती जेव्हा मोठा सर्वात जास्त प्रकाश झाला आणि सगळ्यात जास्त चर्चा झाली ती म्हणजे स्थानिक आमदार जे भाजपाचे आमदार आहेत नरेंद्र मेहता. नरेंद्र मेहतांनी ही पोस्ट टाकली. तुम्ही ही पोस्ट आता तुम्ही बघू शकता. या पोस्टमध्ये शेवटच्या दोन वाक्यामध्ये आहे की गुजराती आणि मारवाड्यांवरती सक्ती जी केली जाते ही फार चुकीची आहे आणि ह्यांच्यावरती गुन्हा दाखल झाला पाहिजे. या संपूर्ण गोष्टीवरती समाचार महाराष्ट्र सैनिक आणि मीरा भाईंदर शहराचे मनसेचे शहर अध्यक्ष संदीप राणे यांनी घेतलेला आहे. त्यांनी सरळ इकडच्या आमदारांना सहजपणे विचारलेलं आहे की फक्त मारवाडी गुजरातींनी तुम्हाला निवडून दिला का की बाकी इतर भाषिकांनी नाही दिलेलं? तुम्ही या शहराचे आमदार आहात, या शहरामध्ये तेढ निर्माण कसा होऊ नये यासाठी तुम्ही जाणीव घेतली पाहिजे. ज्यांनी जे चुकीचं केलं ती चुकीची त्यांना शिक्षा मिळणारच, पण ह्या शहरामध्ये, महाराष्ट्रामध्ये, या मीरा भाईंदर शहरामध्ये भाषिक तेढ निर्माण करण्याचं काम आमदार तुम्ही करू नका. नक्की ते काय म्हटलेत आपण जाणून घेऊ.
मामला ये था, मनसे पार्टी वाले है ना, सात आठ लोग आए दुकान के अंदर और उसके बाद में चार जन है कैश काउंटर पे गए और चार जन में नाश्ता काउंटर बाहर खड़ा था तो बाहर आके है ना मेरे पास आके खड़े हो गए. उसके बाद जो बंदे जो नाश्ता काउंटर पे गए थे वो है ना सीधा है ना पानी का बोतल मांगा, तो कैश जो कैशियर मेरा था उसने बोला कि छोटा वाला चाहिए कि बड़ा वाला चाहिए पानी का बोतल. तो उन्होंने बोला कि हिंदी marathi में बात कर. तो marathi बात के ऊपर बोलने के बाद उन्होंने गाली गलौज करना शुरू कर दिया. दो दूसरे भी स्टाफ बाजू में खड़े थे, उनको भी बोलते हैं कि भाई marathi बोलने का और महाराष्ट्र में दुकान है तुम्हारा, तो महाराष्ट्र marathi में बात करने का, ऐसा करके ना, आइंदा से marathi में बात नहीं किया तो तुम्हारी दुकान पर तोड़ देंगे, तुमको जैसे भगा देंगे, महाराष्ट्र में तुमको धंधा करने का वो नहीं है। इतना गाली गलौज करके वो आदमी को धमका के, गाली गलौज करके, धमकी दे के फिर मैं बाहर खड़ा तो मेरे पास आए और फिर नाश्ता काउंटर पे जो आदमी को बोला पानी लिया उधर से और उनको बोला तेरे को marathi आता क्या? तो मैं बोला सर उसको नहीं आता है। और ऐसे ही है ना, जब मेरे पास आए तो मेरे बोले तो आप कौन? मैं बोला दुकान का ओनर हूँ। तो ऐसे ही बात करते करते मैंने मैं तो नॉर्मली बात कर रहा था ऐसे ही। और उसके बाद में उन्होंने बोला कि एक काम कर, तुमको मालूम नहीं कि जो पता पास हुआ ये वो। मैं बोला हम तो सुबह सुबह सात बजे बिजनेस पे आ जाते हैं, हम लोग टीवी भी नहीं देखते हैं, तो क्या हुआ आप बताइए, हमको मालूम पड़ेगा, आप बताएंगे तो। ऐसे करके मैं नॉर्मल बात कर रहा था। तो उसके बाद उन्होंने बोला कि तुम्हारी दुकान किधर है? मैं बोला महाराष्ट्र में है। और उसके बाद उन्होंने बोला महाराष्ट्र में कौन सी भाषा बोली जाती है? तो मैंने नॉर्मल ऐसा बोल दिया, मैं महाराष्ट्र में सभी भाषाएं बोली जाती है। तो इतना बोल के उन्होंने ना एक दूसरा साइड जो बंदा खड़ा था उनका एक बंदे ने पहले हाथ उठाया था, मारने चालू किया। उसके बाद में है ना बाजू में भी खड़े थे वो दो तीन जन, सब मिल के सब मारने लग गए। उसने बोल के मैं उनको बोल रहा हूँ अरे सर एक काम करो, प्रेम से बात करो, क्या हुआ? हम लोग भी है ना marathi भाषा है तो marathi भाषा का हम सत्कार करते हैं, हमारा कर्मभूमि महाराष्ट्र में है, तो ऐसा नहीं कि महाराष्ट्र में हम कर्मभूमि है तो महाराष्ट्र की भाषा, महाराष्ट्र की संस्कृति, महाराष्ट्र की सभ्यता को हम लोग अ, अ, मानते हैं, अभिनंदन करते हैं। लेकिन आपका जो रवैया है तो उसका मतलब ऐसा नहीं कि डायरेक्ट आप हम भी बिजनेस लेके बैठे हैं, हमारे स्टाफ के सामने तुम है ना सीधा डायरेक्ट मार रहे हैं। तो ये, ये मैं ऐसे पर उनको समझा रहा हूँ तो भी है ना वो दनादन मार रहे हैं। और उसके बाद में है ना दुकान के बंद कराने का धमकी दे के चले गए। और पूरा मेरा है ना फिर एक बंदा उनका वीडियो निकाल रहा था तो सोशल मीडिया में है ना वीडियो भी डाल दिया आधा घंटे के बाद। उसके बाद पूरा है ना मेरा है ना पूरा मैं डिप्रेशन में मेरे को डाल दिया और पूरा मेरा है ना स्टाफ के सामने पूरा मेरा इमेज है ना ये लोग डाउन करके चले गए। तो ऐसा मतलब हम लोग भी महाराष्ट्र में रहते हैं, marathi भाषा का है ना वो करते हैं, लेकिन इस तरह का कोई रवैया नहीं होता है। कोई बिजनेस वाला आदमी के ऊपर ऐसा तुम डायरेक्ट क्वेश्चन बिना बात का, और मैं जब उनको सर सर करके बात कर रहा हूँ उसके बाद में डायरेक्ट उन्होंने मारा मारी करके है ना सब मेरा है ना वो कर दिया सब।
आपने उसमें मामला दाखिल कराया क्या?
और उसके बाद में मैं एक दिन चलो डिप्रेशन में चला गया था, माइंड एकदम डिस्टर्ब हो गया था, तो मैंने है ना शाम को कुछ नहीं किया। फिर दूसरे दिन है ना जाके है ना मैं सब देखा सोशल मीडिया में मेरा वायरल हो गया। तो उसके बाद में मैं काशी में चौकी में जाके अ, जो एफ I R दर्ज कराया है और जो भी अभी पुलिस वाले जो न्यूज़ करेंगे और उनके खिलाफ जो भी उचित कार्रवाई है वो करेंगे।
बघा, अ, परवा एक घटना घडलेली, जसं महाराष्ट्र सरकारने हिंदी भाषिकचा जो जी आर होता तो रद्द करण्यात आला. त्याचा जल्लोष आमचे काही कार्यकर्ते त्या ठिकाणी बालाजी सर्कल या ठिकाणी करत होते. स- जल्लोष करताना आमची काही दो- दोन चार मुलं त्या ठिकाणी जोधपूर स्वीट्समध्ये या ठिकाणी पाणी घेण्यासाठी गेले. पाणी घेण्यासाठी गेल्यानंतर त्यांनी त्या विचारलं की बाबा जल्लोष कसला जल्लोष आहे? तर आमच्या कार्यकर्त्यांनी सांगितलं, बाबा हिंदी भाषिकचा जो जी आर रद्द झाला त्या हिशोबाने आम्ही जल्लोष करतोय. तर त्यांनी असं ॲरोगंटली त्यांना हे दिलं अं, की या ठिकाणी सगळं भाषा चालतील आणि म- marathi चालणार नाही, या असे जरा वेगळ्या भाषेमध्ये बोलला, मग तिथे झटापट झाली त्यांची. आम्ही त्याचं समर्थन करत नाही, पण महाराष्ट्राच्या आड आणि मराठीच्या आड कोण येत असेल त्याला तसं तसं उत्तर दिलं जाईल, हे पण तुम्हाला सांगतो. <coughs> त्याचबरोबर काल नरेंद्र मेहता साहेबांनी एक पोस्ट टाकली आहे. त्या पोस्टमध्ये असं त्यांनी लिहिलं आहे की गुजराती आणि मारवाडीचा फक्त उल्लेख केला आहे की यांच्यावर मारहाण होते, हे होते. मला मेहता साहेबांना सांगायचं आहे, तुम्ही जेव्हा निवडून निवडणूक उभे होता तेव्हा सर्व जाती धर्माच्या अशा गोष्टी तुम्ही केलेल्या आहेत, सर्व धर्म समभावाच्या गोष्टी केलेल्या आहेत, कळलं की नाही? तर मेहता साहेबांना मला कळकळीची विनंती आहे, तुम्ही अशी एक पोस्ट टाकली असती ना की बाबा तुम्ही सर्व जाती धर्माचे लोक आहेत, कुठे जाती तेढ निर्माण होता कामा नये, मीरा भाईंदरमध्ये शांतता राहायला पाहिजे, हे आवाहन केलं असतं तर मी त्यांना सॅल्यूट केलं असतं की बाबा हा फार मोठा विजनवाला नेता आहे. पण त्यांनी थोडक्यातच त्यांनी थोडक्यातच फक्त मारवाडी आणि गुजरातीचं नाव घेतलं. तर मला त्यांना कळकळीची विनंती आहे की असं कृत्य करू नका, कारण काचेच्या पेटीमध्ये तुम्ही लक्षात घ्या, तुम्हाला जेव्हा marathi लोकांची जेव्हा गरज होती तेव्हा marathi लोकांनी तुम्हाला मतदान पण केलेलं आहे. त्यामुळे मी तुमच्या या व्हिडिओच्या माध्यमातून सांगतो, marathi तुम्हाला येत नसेल तर बोलू नका, पण त्याचा अपमान पण सहन केला जाणार नाही. लक्षात घ्या, महाराष्ट्र आहे, महाराष्ट्राची संस्कृती तुम्हाला आजमायला पाहिजे आणि इम्प्लिमेंट व्हायला पाहिजे. त्याचबरोबर marathi माणसाचा कुठे अन्याय झाला आणि कुठे जर त्याच्यावर हे करत तर तसंच्या तसं उत्तर दिलं जाईल, हे पण सांगतो. म्हणून सांगतो मेहता साहेबांनी असे एक पोस्ट टाकावं, त्यांना विनंती आहे, ते आमदार आहेत, भाजपच्या तिकीटवर निवडून आलेत, त्यांनी आवाहन करावं सगळ्या जाती धर्माच्या लोकांना की बाबा जाती ते निर्माण मीरा भाईंदर होता कामा नये आणि सर्वांनी एकोपा ठेवा, ही त्यांच्याकडनं संदेश असला पाहिजे, हे तुमच्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगतो.
म्हणजे अं, जी पोस्ट टाकले त्याच्यामध्ये त्यांनी सामाजिक तेढ निर्माण करण्याचं काम केलंय असं तुम्हाला वाटतंय का?
एकशे एक टक्के आगीमध्ये तेल टाकण्याचं काम सन्माननीय नरेंद्र मेहता साहेबांनी केलेलं आहे. मला एक मित्र म्हणून त्यांना सल्ला आहे की असं कुठलं कृत्य करू नका की जेणेकरून तुमच्यावर तुमच्यावर कुठलं तरी बोट उचलंय. आणि मीरा भाईंदरमध्ये यानंतर काय तेढ निर्माण झाली किंवा काय वाद झाले किंवा जाळपोळ झाली, काय झालं तर संपूर्ण जबाबदार नरेंद्र मेहताजी असेल, हे पण तुमच्या या व्हिडिओच्या माध्यमातून सांगतो.